पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त केदारनाथ उंबरजे मित्र परिवाराच्या वतीनं त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं.
पुण्यश्लोक राजमाता कर्मयोगिनी अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त स्थायी समितीचे माजी सभापती व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे यांच्याकडून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सलगर, सुनील धुळे, अभिजित वाले, अभिषेक स्वामी, निलेश धायगुडे, आशिष आंबेकर, सुतार, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, देवकते आदी जण उपस्थित होते.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा जन्म सतराशे पंचवीस साली अहम अहमदनगर येथील छोट्याशा गावामध्ये चौंडी येथे त्यांचा जन्म झाला. इंदोर येथे त्यांनी महाराणी म्हणून त्यांचा या ठिकाणी सत्तर वर्ष आयुष्यामध्ये त्या ठिकाणी अनेक सामाजिक कार्यक्रम केलेले आहेत. विशेष म्हणजे युवकांना रोजगार त्यावेळी त्यांनी उपलब्ध करून दिला. सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा त्यावेळी त्यांनी करून दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्या हातून गोरगरीब लोकांसाठी देखील अनेक कामं अहिल्याबाई होळकर यांनी केलेलं आहे. अनेक मंदिरांचे, भारत देशामधील हिंदू धर्माचे अनेक मंदिरं त्यांच्या हातून जीर्णोद्धार जीर्णोद्धार त्यांनी केलेले आहेत. त्यावेळी अनेक ठिकाणी गावाला शहराला जोडण्यासाठी रस्ते नव्हते, त्यावेळी त्या महाराणी होत्या, त्यावेळी अनेक रस्ते त्यांनी उभा करून दिलेला आहे. पिण्याच्या पाण्याची सोय त्यावेळी करून दिलेली आहे. आत्ताच्या राजकारणामधील लोक देखील अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनामधील जे काही पुस्तकं आहेत, त्यांनी जे काम केलेलं आहे त्याचं पुस्तिका देखील आपण आपल्या भागामधील प्रत्येक घराघरामध्ये अहिल्याबाई होळकरांचं काम त्या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करावं.